आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुनी निवृत्तीवेतन योजनेच्या संदर्भातला आहे. काही घटकांना जुनी निवृत्ती वेतन योजना ही लागू करण्याच्या संदर्भात ज्यांनी विकल्प निवडलेला आहे त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या आज आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे परिपत्रक काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकामधील मुद्दा क्रमांक सहा नुसार भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांच्या प्राण खात्यावरील संचित निधी मागविण्याच्या प्रस्तावास राज्य अभिलेख देखभाल अभिकरणाने मंजुरी दिल्यानंतर भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांच्या केंद्र शासनाकडील सेवेतील नियोक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ व त्यानंतर राज्याच्या सेवेतील नियोक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ अशी तपशीलवार माहिती संबंधित कोषागार अधिकारी यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून प्राप्त करून घ्यावी व सदरची माहिती संबंधित आहरण व संवितरण अधिकारी आणि महालेखापाल कार्यालयास उपलब्ध करून द्यावी. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकामधील अनुक्रमांक नऊ नुसार संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ महालेखापाल कार्यालयाने भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा करावा. केंद्र शासनाच्या कार्मिक लोकतक्रारी आणि सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे पत्र क्रमांक जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत ते दिनांक तेरा जुलै दोन हजार तेवीस मधील परिच्छेद आठ ए व सी येथे विहित केल्याप्रमाणे महालेखापाल कार्यालयाने संबंधित भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा रकमा व त्यावरील अद्ययावत व्याज याची यथास्थिती पुनर्रचना करावी. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकामधील अनुक्रमांक अकरानुसार केंद्र शासनाचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्याकडे प्राप्त झाल्यावर त्यांनी केंद्र शासनाच्या कार्मिक लोकतक्रारी आणि सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे जे पत्र हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे त्या अनुषंगाने खालील शासन लेखामध्ये जमा करावी. प्रस्तुत विषयाबाबत सविस्तर सूचना केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी आणि सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये दिलेल्या असून प्रस्तुत प्रकरणी एखाद्या मुद्द्यावर स्पष्टता वाटत नसल्यास सदर पत्रातील मूळ सूचनानुसार कार्यवाही करावी. सदर परिपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक सेवा चार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. आजचा हा शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये सांगितलेला आहे. तो जर आपल्याला व्यवस्थित वाचन करायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्यानं तो आपण व्यवस्थितपणे पाहू शकता. संकेतस्थळ आणि संकेतांक हा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाचा सत्तावीस जून दोन हजार चोवीसचा आहे आणि सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना लागू केलेल्या भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्रकरणी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबत स्पष्टीकरणात्मक सूचना या शासन निर्णयात आपल्याला प्रामुख्यानं दिसत आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.